नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 29 मधील स्वामी विवेकानंद नगर येथे गेल्या 8 दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने संतप्त झालेल्या परिसरातील महिलांनी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली सिडको विभागीय कार्यालयावर हंडा मोर्चा काढून आपला तीव्र निषेध नोंदवला. पाणी पुरवठा विभागाचे कनिष्ठ अभियंता जितेंद्र सिंग चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. विवेकानंद नगर परिसरात गेल्या 8 दिवसांपासून पाणी नसल्याने नागरिकांना त्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. यामुळे अनेकांना सुट्ट्या टाकून पाण्याची व्यवस्था करण्याची वेळ येत आहे. पाण्यामुळे आरोग्याचाही प्रश्न बिकट होत आहे. पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही महिलांनी यावेळी दिला.
राहतो, आम्हाला पाणीच येत नाहीये. आम्ही 2-3 वेळेस येऊन गेलो इथं महानगरपालिकेत, पण एकदा इथे मनावर घेत नाहीये. दरवेळेस आम्ही का ते म्हणतो आम्ही बंधनकारक नाही, मग पाणीपट्टी घ्यायला बंधनकारक आहे का ते? कुठून आम्ही पाणी रोज एक दिवसाचं आहे तर कुठून पण आणू ना, रोज रोज कोणाकडे मागणार आहे?
रात्री 11 11:30ला पाणी, 11 11:30ला पाणी येतं, तेही वरती चढत नाही, एकदम बारीक पाण्याची धार असते. रात्रीच्या 12-1 वाजेपर्यंत सगळे जागे असतात पाण्यासाठी, पण तरीही पाणी भरल्या जात नाही. ह्या पाण्याचा काहीतरी बंदोबस्त करा. आणि पाणीपट्टी आम्ही भरणार नाही. ते लोक सरळ सांगतात साहेब लोक की आम्ही तुम्हाला पाणी देण्यास बंधनकारक नाहीये. मग यांनी पाणीपट्टी इतक्या दिवसाची आमची कशाची घेतलेली आहे, ती पाणीपट्टी आम्हाला व्याजासहित परत करावी.
सुधाकर बडगुजर यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली व पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना त्यांना दिल्या. मोर्चात माजी नगरसेविका सुमनताई सोनवणे, छायाताई दिवांग, दीपक दातीर, विष्णू पवार, सचिन राणे, सुनील पाटील, रमेश उघडे, राजू सावंत, राजू कदम, राहुल सोनवणे, गणेश सोनवणे, श्रीपाद जोशी, नवीन जोशी, शिल्पा जोशी आठवले, प्रणाली काळे, रेणू जोशी, रेणू शर्मा, सुषमा बोडके, नीलम प्रसाद, ज्योती केसावकर, भारती जाधव त्यांच्या असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.